राज्य सरकारचा नवीन नियम, राज्यात जाहिराती फलकांवर निर्बंध लावण्यात आले आहे. आता चाळीस फुटांची मर्यादा असणार आहे. इमारतीची गच्ची आणि आवारांच्या भिंतींवर फलक लावण्यास मनाई केली आहे. मुंबईसह राज्यात जाहिरात फलकांवर अनेक निर्बंध येणार असून जास्तीत जास्त चाळीस बाय चाळीस आकाराचाच जाहिरात फलक लावता येणार आहे. राज्य सरकारने निर्बंध लावलेले आहे. मुंबईसह राज्यात जाहिरात फलकांवर अनेक निर्बंध येणार असून राज्यात जास्त चाळीस बाय चाळीस फूट आकारात जाहिरात फलक लावता येणार आहे. मर्यादेपेक्षा अधिक आकाराचे जाहिरात फलक हटवण्यात येणार आहेत. इमारतीची गच्ची, आवारांची भिंत यावर जाहिरात फलक लावण्यास मनाई करण्यात आली आहे. याबाबत सर्व महानगरपालिका, मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण यासह विविध शासकीय व निमशासकीय यंत्रणांनी एक महिन्यात कार्यवाही करण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. यामध्ये होणार असं आहे, फ्लॅक्सवाले दुकानं होत्या त्यांच्या धंद्यांवर यांचा मोठा परिणाम होणार आहे. घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. नियुक्त केलेल्या माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समितीचा अहवाल आणि कृती अहवाल राज्य मंत्रिमंडळाने मंगळवारी स्वीकारला आहे. घाटकोपर येथे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी वारा व मुसळधार पावसामुळे प्रचंड आकाराचा जाहिरात फलक पेट्रोल पंपावर कोसळला होता. या दुर्घटनेत सतरा नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मुंबईसह राज्यातील प्रमुख शहरातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा चर्चेत आला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल तेवीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक पार पडली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये जाहिरात फलकांवर अनेक निर्बंध घाल घालण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. मुंबईमधील घाटकोपर येथे बेकायदेशीर फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेचा उच्चस्तरीय चौकशीसाठी स्थापन न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल शिफारसह स्वीकारला. तसेच अहवालातील निकष, समितीने सुचवलेल्या उपाययोजनावरील कार्यवाहीचा कृती अहवाल स्वीकारला. यावर संबंधित विभागांना एक महिन्याच्या मुदतीत कार्यवाही करण्याचे निर्देश केले आहे. तेवीस सप्टेंबर झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेले हे काही निर्णय आहे. यामध्ये सर्वात जास्त नुकसान होणार आहे. जे फ्लॅक्स प्रिंटिंग करत होते अशा लोकांचं यामध्ये नुकसान होणार आहे. राज्य सरकारने हा निर्णय का घेतला, कशा संदर्भात घेतला याची संपूर्ण माहिती तुम्हाला माहीतच असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य की अयोग्य, मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोण नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.